तंबाखू उत्पादनांवर बंदी यावी असं तुम्हाला वाटतं का? आता याच्यामध्ये तामिळनाडू आता इथे आपल्याला सगळ्यात चांगलं राज्य दिसतंय. शहाण्णव टक्के लोकांनी म्हटलं की हो, तंबाखू उत्पादनांवर बंदी यायला हवी, तर चार टक्के लोकांनी याचं उत्तर नाही दिलंय. केरळमध्ये जर आपण बघितलं तर वर्स्ट बिहेव्ड स्टेट हे केरळ इथे दिसतंय आपल्याला. पंचावन्न टक्के लोकांनी म्हटलंय हो, तर चौतीस टक्के लोकांनी नाही असं उत्तर दिलंय. त्याच्यामुळे वर्स्ट बिहेव्ड स्टेट इथे कर्नाटक आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढे आपण पाहणार आहोत पुढचा प्रश्न, मद्य विकण्यावर बंदी यावी असं तुम्हाला वाटतं का, असा प्रश्न या सर्वेक्षणाच्या माध्यमातून विचारण्यात आला. तेव्हा पश्चिम बंगाल इथे आपल्याला बेस्ट बिहेव्ड स्टेट दिसतंय. सर्वात चांगली कामगिरी पश्चिम बंगालची आहे. एक्क्याण्णव टक्के लोकांनी म्हटलंय की मद्य म्हणजेच अल्कोहोलवर बंदी यायला हवी, तर नऊ टक्के लोकांनी नाही असं उत्तर दिलंय. कर्नाटकमध्ये छप्पन्न टक्के लोकांनी होय म्हटलंय, तर बेचाळीस टक्के लोकांनी नाही म्हटलंय. बाकीच्या राज्यांच्या कम्पेअरमध्ये बेचाळीस टक्के हा आकडा जास्त असल्यामुळे इथे वर्स्ट बिहेव्ड स्टेट आपल्याला कर्नाटक पाहायला मिळतंय.